नमस्कार मंडळी, आज आपण रेसिपी पाहूया farasbichibhaji, सुकी भाजी. अर्धा किलोच्या प्रमाणात ही मी फरसबी घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. सोबतच घेतलेलं आहे एक बटाटा, एक बटाटा त्यामध्ये घालायचा आहे म्हणून मी त्याच्यासोबतच ठेवलेला आहे आणि बारीक अशा काचऱ्या करून घेतल्या आणि बटाटा पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यामध्ये डिंक असते. एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, ह्या चॉपरमध्येच मी चॉप करून घेतलेला आहे. ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, नाही घालायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. एक हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. कढीपत्ता, कोथिंबीर, बेसिक मसाले आहेत जे घरगुती मसाले आहेत ते तुम्हाला भाजी बनवताना दाखवते. आणि फरसबी म्हटलं तर फरसबी डायबिटीजच्या रुग्णासाठी खूप फायदेशीर आहे, आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक अशी ही farasbichibhaji आहे. तर आता चला आपण भाजी बनवायला घेऊया. पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेले आहे, एक असं छोटीशी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी एक पळी एवढं तेल घालून घेतलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. सर्वप्रथम मसाले म्हणजे फोडणीसाठी फक्त पहिले घालून घ्यायचे. पहिला हिंग घालायचे, थोडीशी मोहरी, अगदी थोडीशी, आणि थोडंसं जिरं, मिरची घालून घ्यायची, कांदा घालायचा, एकदम बारीक चिरलेला आहे कांदा. कढीपत्ता घालून घ्यायचा. कांदा घातल्यानंतर मी कढीपत्ता घालते. मग तेलावर घातला की त्यामध्ये पाणी असतं, ते चटचट होतं फार आणि बाहेर तेल उडलं जातं. मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. मिठाचं प्रमाण मी आम्ही मीठ खूप कमी खातो, तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही घाला. मसाले घालून घेऊया. पहिलं घालायचं आहे धनेपूड, धनेपूड एक मोठा चमचा, जिरेपूड पाव चमचा, हळद एक अर्धा चमचा एवढी आणि लाल तिखट तुमच्या गरजेनुसार मी एक चमचा घातला. आणि ह्यामध्ये मी टोमॅटोचा वापर करत नाही, तुम्हाला घालायचं असेल तर ह्या भाजीमध्ये टोमॅटो पण घालू शकता, पण टोमॅटो नाही घातला तरी ही भाजी खूप छान होते. तर मी टोमॅटोचा वापर ह्यामध्ये नाही करत, काही जण घालतात पण ह्या भाजीला शक्यतो टोमॅटो टोमॅटो नाही घालायचं. आता आपल्याला हा कांदा आणि मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच लगेच शिजला जातो कांदा पण मस्त लगेच शिजलेला आहे. कांदामध्ये मीठ घातलं, मीठ घातल्यावर कांदा लगेच एक मौसूद होऊन जातो. आणि आता हे मसाले घातले. आता मसाले घातल्यानंतर आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. मी यामध्ये पाणी घालणार नाही मिळत, त्यामुळे थोडंसं असं तळाला असं लागलं जातं, ते असं स्पॅच्युला किंवा चमच्याने ते काढून घ्यायचं. बघा आता हा मसाला आपला हा तयार झालेला आहे. कांदा वगैरे घालून वगैरे सगळं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला फरसबी आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. आता आपण फरसबी आणि बटाटा घालून घेऊया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. फरसबी बा चिरायला खूप वेळ लागतो, तर तुम्ही फावल्या वेळी जेव्हा आपल्याला टी व्ही बघत असतो त्यावेळी तुम्ही ही चिरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी तसंच करते, मी भाज्या सगळ्या चिरून ठेवून देते टप्परवेअरच्या किंवा एअरटाईट डब्यामध्ये मी चिरून ठेवते. मग आयत्या वेळी आपल्याला घेऊन असे भाजी बनवता येते. आता आपल्याला ही भाजी मंद आचेवर आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. गॅसची आच जर फुल केली तर भाजी खाली तळाला करपली जाईल. मंद आचेवर अगदी दहा मिनिटात ही भाजी शिजून होते. फरसबी शिजायला वेळ लागत नाही. नारळ आणि कोथिंबीर आपल्याला नंतर घालायची आहे. तर आता ह्यावर आपण झाकण ठेवूया आणि ही भाजी मंद आचेवर शिजवून घेऊया. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण भाजी चेक करूया. बघा भाजीचा रंग पूर्ण बदललेला आहे बघा फरसबीचा, आणि बघा छान अशी भाजी झालेली आहे बघा. आता बघा फरसबी आपण एकदा चेक करूया. फरसबी फुटत आहे म्हणजे ही भाजी आपली झालेली आहे. बघा पुन्हा एकदा दाखवते. बघा फरसबी पूर्ण फुटत आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. आता ही भाजी शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे ओला नारळ, कोथिंबीर पण घालायची. मंद आचेवरच ही भाजी शिजवायची, पाणी घालायचं नाही, पाणी बिलकुल नाही घालायचं, बिना पाण्याने ही भाजी बनवायची आहे. आणि आता कोथिंबीर आणि नारळ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायची आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची. भाजी पूर्ण शिजलेली आहे आणि फक्त नारळ थोडासा ह्या भाजीमध्ये मुरू द्यायचा की ही भाजी आपली तयार होईल. मस्त शिजलेली आहे भाजी आणि छान पौष्टिक अशी भाजी होते. अशा पद्धतीने कोथिंबीर थोडीशी मोठी मोठी चिरलेली आहे माझ्यातनं, हरकत नाही, चालून जाते. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं पुन्हा वाफ काढायची. दोन मिनटं झालेली आहेत, आता झाकण काढूया. आणि बघा छान अशी ही फरसबीची सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असतील घरी तर नक्की बनवा. आठवड्यातनं दोनदा तरी त्यांना ही भाजी खायला द्यायची, कारण साखर रक्तातील कमी करण्यासाठी मधु ही फरसबी खूप फायदेशीर आहे. आणि ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ही चपातीसाठी, चपातीसोबत टिफिनला, भाकरीसोबत छान अशी ही सुकी भाजी, वरण भात आणि ही सुकी भाजी ते तसंही तुम्ही ही खाऊ शकता. आणि व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.